परवा म्हणजे शुक्रवारी 21 नोव्हेंबरपासून यावर्षी खंडोबा नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. हा नवरात्र उत्सव हा 21 नोव्हेंबरला चालू होतोय आणि तो 26 नोव्हेंबरपर्यंत आहे. म्हणजे 6 दिवसांचं हे नवरत्न असतं. तर खंडोबाचं हे नवरत्न कसं साजरं करावं, कसं करावं, त्याच्यासाठी कोणते मंत्र असतात, त्याची पूजा मांडणी कशी करायची, नैवेद्य काय, चंपाषष्टी कशी साजरी करायची किंवा तळी कशी भरली जाते, या गोष्टींची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. नमस्कार, मी पूनम, मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. कुळदैवताची सेवा, कुळाचार हे केल्याने आपल्या आयुष्यातले सगळ्या अडचणी, सगळे प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होत असतात. तर वर्षातून एकदा येणारी ही सेवा तुम्ही मनोभावे करा. या षड्रात्र उत्सवाची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या पद्धतीनं नवरात्रीमध्ये आपण देवीचं नवरत्न करत असतो त्या पद्धतीनंच घटस्थापना करून 6 दिवस हे खंडोबाचं नवरत्नही केलं जातं. हे नवरत्न हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला चालू होतं आणि ते षष्टीपर्यंत असतं, म्हणजे चंपाषष्टीपर्यंत. असं हे 6 दिवस चालत असतं. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कुळाचार, कुळधर्म या गोष्टींना अतिशय महत्त्व आहे. नवरात्रीच्या नवरत्नाप्रमाणेच या नवरात्रातही अखंड दिवा लावला जातो आणि 6ही दिवस खंडेराव महाराजांची मनापासून सेवा केली जाते. तर या नवरात्राची पूजा मांडणी कशी करायची हे आता आपण बघूयात. या नवरात्रीचा उपवास घरातील कर्ता पुरुष करू शकतो. जर त्यांना जमणार नसेल तर कुलस्त्रीनंही हा उपवास केला तरीही चालू शकतं. पहिल्या दिवशी विधिवत पूजा मांडणी करून आपल्याला 6 दिवस हा उपवास धरायचा असतो आणि चंपाषष्ठी दिवशी हा उपवास सोडायचा असतो. चला तर याची पूजा मांडणी कशी करायची ती आता बघूया. त्याच्यासाठी मी एक इथं पिवळं वस्त्र अंथरून घेतलंय. पिवळं वस्त्र हे खंडोबा महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्याच्यावरती आपल्याला आपल्या घरात जो खंडेराव महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती पूजून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला जो घट बसवायचा आहे तो म्हणजे आपल्याला कलश मांडायचा असतो. तर त्या कलशावरती मी स्वस्तिक काढून घेतले आणि 8ही बाजूंना 8 अशी हळदी कुंकवाची बोटे उठवून घेतलेत. आता त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एखादं फूल व्हायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 5 नागवेलीची पानं किंवा तुम्हाला नाही मिळाली तर याच्यामध्ये 5 तुम्ही आंब्याची पानंही ठेवू शकता. त्याच्यानंतर त्याची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यासाठीच एका ठिकाणी एका प्लेटमध्ये मी तांदूळ घेतले. तुम्ही तांदूळ किंवा गहू जे तुम्हाला शक्य असेल ते घेऊ शकता. त्याच्यामध्ये तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती हळद कुंकू ठेवायचं आणि आता त्याच्यावरती आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. जो आपण खंडोबा महाराजांचा फोटो ठेवला आहे त्याच्या उजव्या बाजूला आता आपल्याला हा घट स्थापन करून घ्यायचा आहे.
तुमच्या घरी ज्या पद्धतीनं केला जातो तशा पद्धतीनंही तुम्ही करू शकता. आमच्याकडे तर असाच घट बसवतात. तर त्याच्यासाठी आता मी त्याच्यामध्ये एक नारळ ठेवून देते आणि आता या कलशाचीही हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून मनोभावे पूजा करून घ्यायची असते. या दिवशी ही पूजा मांडण्याच्या अगोदर आपल्या घरातील देवांना शुद्ध स्नान घालून त्यांची व्यवस्थित पूजा मांडून घ्यायची असते. कारण या नवरात्र उत्सवात या दिवशी पहिल्या दिवशी देव पूजल्यानंतर चंपाषष्ठीपर्यंत परत देव पूजले जात नाहीत. त्यामुळं या दिवशी स्वच्छ पाण्याने सगळ्या देवांना आंघोळ घालायची आणि त्याच्यानंतरच आपल्याला ही पूजा मांडायला घ्यायची आहे. त्याच्यानंतर जो आपण फोटो मांडलेला आहे तर त्यालाही हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायच्या. खंडोबा महाराजांना अतिशय प्रिय असणारा भंडारा हा आपल्याला फोटोवरती अर्पण करायचा आहे. त्यालाही छान अशी फुलं व्हायची आहेत. या पूजेमध्ये पिवळं वस्त्र, पिवळं फुले याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे जर तुम्हाला पिवळी फुलं मिळाली तर ती पिवळी फुलंही तुम्ही अर्पण करू शकता. आता याच्यानंतर आपल्याला अखंड दिवा लावून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी एका ठिकाणी तांदूळ ठेवायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती अशा पद्धतीनं दिवा ठेवून घ्यायचा. हा दिवा खोलगट असावा, म्हणजे एकदा तेल भरलं की आपण दिवसभर तो दिवा चालला जाईल आणि संध्याकाळी पुन्हा एकदा दिवाबत्ती लावण्याच्या टायमिंगला आपण या दिव्यामध्ये तेल घालू शकतो. याच्यापेक्षा झाकणाचे दिवे मिळतात, तसाही दिवा तुम्हाला मिळाला तरी तुम्ही लावू शकता. आता या दिव्याचंही हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजा करून घ्यायची आणि त्याच्यानंतर हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. आता आपल्याला विघ्नहर्त्या गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यासाठीही मी 2 विड्याची पानं ठेवलेली आहेत, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवल्यात आणि त्याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पांना स्थापन करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांनाही आपण अभिषेक घालायचा आणि त्याच्यानंतर विड्याच्या पानांवरती स्थापन करून घ्यायचं. अभिषेक घालताना ओम गं गणपते नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजनाने होत असते, म्हणून पहिल्यांदा तर आपण गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली. आता आपल्या घरात जे काही टाक आहे त्यांची पूजा करून घ्यायची. काही ठिकाणी अशी पद्धत असते की तिथं फक्त खंडेराव महाराजांचाच टाक हा पूजला जातो, पण काही ठिकाणी अशी पद्धत असते की घरात देवघरात जे काही टाक आहेत त्या सगळ्या टाकांची पूजा केली जाते, जसं आमच्या इकडं केलं जातं. तुमच्या घरी जर पद्धत असेल की फक्त खंडोबाचाच टाक पूजत असतील तर तुम्ही तसंही करू शकता. याच्यासाठी खंडोबाचा टाक घ्यायचा, त्यालाही पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करून घ्यायचा. त्याच्यानंतर त्यांना मध्यभागी मधल्या नागवेलीच्या पानांवरती, विड्याच्या पानांवरती स्थापन करून घ्यायचं आहे. आणि आता त्यांच्या पुढं एक अख्खी खोबऱ्याची वाटी ठेवायची आणि त्याच्यामध्ये भंडारा टाकून घ्यायचा.
मी व्हिडिओत केले अशा पद्धतीनं पाठीमागं फोटोला टेकवून तुम्ही टाक ठेवला आणि त्याच्या पुढे एक वाटी ठेवून त्याच्यामध्ये भंडारा टाकला तरीही चालू शकतं. त्याच्यानंतर तुमच्या घरात जेवढे काही टाक आहेत तर ते टाकही मांडून घ्यायचे आणि त्यांनाही हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून त्यांची पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरी जर फक्त खंडोबाचा टाक मांडत असतील तर तुम्ही फक्त खंडोबाचाच टाक मांडा. खंडोबा महाराजांना भंडारा अतिशय प्रिय असल्यामुळं खंडोबा महाराजांना भंडारा व्हायला विसरायचं नाही. मी अभिषेक घालतानाचा व्हिडिओ करायला विसरले होते, तर ज्यावेळी तुम्ही खंडोबा महाराजांच्या टाकाला अभिषेक घालाल त्यावेळेला ओम नमो मार्तंड भैरवाय या मंत्राचा जप करत तुम्ही त्या टाकाला अभिषेक घालू शकता. त्याच्यानंतर त्यांना भंडारा व्हायचा, त्यांना जी तुमच्याकडं फुलं असतील तर ती वाहून घ्यायची. तर जर तुम्हाला या पूजेमध्ये चाफ्याची फुलं मिळाली तर ती चाफ्याची फुलं तुम्ही अवश्य वाहा. त्याच्यानंतर आपल्याला देवासाठी एक पानाचा विडा ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी 2 विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावरती एक नाणं, सुपारी, बदाम, खारीक, हळकुंड या सगळ्या वस्तू वाहायच्या आहेत आणि त्याचीही हळद, कुंकू, अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची. विडा वाहायला अजिबात विसरायचं नाही. कोणत्याही पूजेत विडा हा ठेवलाच जातो. त्याच्यानंतर आपल्याला दवणा व्हायचा आहे की जो दवणा खंडोबा महाराजांना अतिशय प्रिय असतो. तर हा दवणा तुम्हाला जेजुरीच्या ठिकाणी मिळून जातो. जर नाही मिळाला तर नाही वाहिला तरी चालेल, पण जर तुमच्याकडे असेल तर खंडोबा महाराजांना दवणा अतिशय प्रिय आहे, त्यामुळं हा वाहायला विसरू नका. अशी विधिवत आणि साध्या पद्धतीनं पूजा करून घेतल्यानंतर आपल्याला खंडोबा महाराजांची आरती करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला गणपतीची आरती, देवीची आरती आणि त्याच्यानंतर खंडोबा महाराजांची आरती आपल्याला म्हणायची आहे. या पाचही दिवसात देव पूजले जात नाहीत, फक्त फुलांनी पाणी शिंपडायचं, फुलं बदलून घ्यायची आणि आपण त्यांची फक्त धूप, दीप, अगरबत्ती लावून पूजा करू शकतो. त्याच्यानंतर आपल्या घरात ज्यांना खंडोबा महाराज हे कुलदैवत आहे त्यांच्या घरात दिवटी आणि बुदली ही असतेच, तर तिचीही या दिवशी पूजा करून घ्यायची असेल तर करा, कारण ही दिवटी ही आपल्याला चंपाषष्ठी दिवशी पेटवावी लागते. तिलाही हळद, कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आणि तिचीही पूजा करून घ्यायची. या नवरात्र उत्सवातही फुलांच्या माळा घटाला घातल्या जातात. पहिल्या दिवशी ही विड्याच्या पानांचीच माळ घालायची असते. त्याच्यानंतर दररोज तुम्हाला जी फुलं मिळतील त्याची दररोज एक माळ घटाला घातली तरीही चालू शकतं. शक्यतो तुम्ही पिवळी फुलं मिळत आहेत का ते बघा, पिवळ्या फुलांचा जास्त मान असतो. त्याच्यानंतर आपल्याला धूप दीप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, मनोभावे खंडेराव महाराजांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या खंडोबा महाराजांना सांगायच्या आहेत आणि त्यांची मनापासून पूजा करायची आहे. त्याच्यानंतर इथं एका वाटीमध्ये मी असा भंडारा ठेवला आहे. ही झाली आमच्या इकडची पद्धत. तर काही ठिकाणी कलश ठेवण्याऐवजी मातीचा घट ठेवला जातो. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे घट बसवायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, भंडारा टाकायचा, त्याच्यावरती एक ताम्हण ठेवायचं, त्याच्यावरती 2 विड्याची पानं, खंडोबांचा टाक आणि खोबऱ्याची वाटी आणि भंडारा असं ठेवूनही काही ठिकाणी पूजा केली जाते. तुमच्या घरात तुमच्या रीतिरिवाजाप्रमाणे, परंपरेप्रमाणे ज्या पद्धतीनं पूजा केली जाते त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. आता पंचमी दिवशी काय करायचं ते सांगते. पंचमीचा दिवस ही अतिशय महत्त्वाचा असतो. तर या दिवशी आपल्याला 5 दिव्यांनी खंडोबा महाराजांना ओवाळायचं असतं. त्याच्यासाठी इथं मी कणकेचे 5 दिवे करून घेतलेत आणि या 5 दिव्यांनीच आपल्याला या दिवशी खंडोबा महाराजांना ओवाळायचं असतं. काही ठिकाणी हे दिवे बाजरीच्या पिठापासूनही केले जातात. तुमच्या घरी ज्या पद्धतीनं प्रथा आहे, पद्धत आहे, पहिल्यापासून ज्या पद्धतीनं केलं जातं तशाच पद्धतीनं तुम्ही दिवे बनवा आणि अशी 5 दिव्यांनी खंडोबा महाराजांना ओवाळून त्यांची पूजा करून घ्यायची. हे सगळं आपल्याला पंचमी दिवशी करायचं असतं. आता शेवटचा दिवस तो म्हणजे चंपाषष्ठीचा दिवस. तर चंपाषष्ठीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. तर या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य आणि बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य आपल्याला खंडोबा महाराजांना दाखवायचा असतो. तर त्या दिवशी दररोज सकाळी पूजा करतो अशी देवाची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. काही ठिकाणी फक्त भरीत आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. हे भरीत बनवताना नवीन कांदा वापरला जातो, पण आमच्या इकडं तर पद्धत आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही खरोखरच पुरणपोळीचाही नैवेद्य अवश्य करा. हे दोन्ही नैवेद्य देवाला व्यवस्थित दाखवून घ्यायचे आहेत. असं भरीव पाण्याचं मंडल काढायचं, त्याच्यावरती ताट ठेवायचा आणि नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून किंवा ओम नमो मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा जप करून आपल्याला देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचे आहेत. चंपाषष्ठी दिवशी तळी भरली जाते, तर ती तळी कशी भरायची याचाही व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. त्यामध्ये तळी आरती कशी करायची, तळी कशी भरायची याची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. त्या व्हिडिओची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तर त्या पद्धतीनं तुम्ही शेवटच्या दिवशी तळी भरू शकता आणि तळी आरतीही करू शकता. हे सगळं झाल्यानंतर आपल्याला घट उठवून घ्यायचे आहेत आणि नंतर पूजेचं विसर्जन करायचं आहे. तर या सगळ्या पूजा साहित्याचं काय करायचं? घट उठवल्यानंतर हा जो नारळ आहे तर त्याचा तुम्ही प्रसाद हा सगळ्यांना वाटू शकता. त्याच्यानंतर जे आपल्या तांब्यात पाणी ठेवलेलं आहे तर ते पाणी मंत्र स्तोत्रामुळे आपल्या पूजापाठामुळे मंत्रित झालेलं असतं, तर ते पाणी तुम्ही तुमच्या घरामध्ये शिंपडू शकता. त्याच्यानंतर प्रत्येक देव हे अभिषेक घालून या दिवशी आपण व्यवस्थित पूजून घ्यायचे आहेत. या दिवशी आपण देवांची देवपूजा पुन्हा करून घ्यायची आहे.
पूजेसाठी जो भंडारा वाहिला होता तर तो भंडारा एका डबीमध्ये तुम्ही ठेवू शकता. ज्यावेळी तुमचं एखादं महत्त्वाचं काम असेल तर त्या महत्त्वाच्या कामाला जाताना हा भंडारा लावून जा, तुमचं काम अवश्य होईल. मग ते तुम्ही नोकरीसाठी जात असाल, एक्झामसाठी जात असाल, जी काही तुमची महत्त्वाची कामं असतील तर त्याला खंडोबा देवांचं नाव घेऊन हा भंडारा लावून जा. जी विड्याची पानं आहेत तर ती तुम्ही किंवा फुलं आहेत ती तुम्ही निर्मल्यात विसर्जित करून देऊ शकता. आणि जे विड्याचं साहित्य आहे तर ते तुम्ही नंतर पूजेसाठी वापरलं तरीही चालू शकतं. अशा पद्धतीनं साध्या आणि सोप्या पद्धतीनं तुम्ही हे नवरात्र करू शकता. अशा पद्धतीनं सगळी पूजा विधी झाल्यानंतर आपण नैवेद्य दाखवून देवाची आरती करायची आणि त्याच्यानंतर आपण हा उपवास सोडू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या उपवासाला काय खातात हे सांगायचं राहून गेलं. तर आमच्या इकडं तर पद्धत आहे की हा उपवास फक्त फळं किंवा दूध चहा घेऊन केला जातो. तुमच्या इकडं ज्या पद्धतीनं प्रथा असेल, पद्धत असेल त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर सेंधव मीठ खाऊन किंवा तिखटही खाऊन, मिरची वगैरे खाऊन जरी हा उपवास करत असतील तर तुम्ही करू शकता. पण आमच्याकडे तर गोड खाऊनच हा उपवास केला जातो. ज्या पद्धतीनं तुमच्या घरी तुमच्या परंपरेनं केलं जातं त्या पद्धतीनंच तुम्ही हा 6 दिवसाचा उपवास करू शकता. जर तुम्हाला 6 दिवस शक्य नसेल तर हे नवरात्र तुम्ही उठता बसताही करू शकता. उठता बसता करायचं म्हणजे काय करायचं तर उपास हा 21 तारखेला पकडायचा आणि तो 22 तारखेला संध्याकाळी सोडायचा. त्याच्यानंतर तुम्ही 25 तारखेला सकाळी हा उपवास पकडायचा आणि 26 तारखेला सगळा कुळधर्म कुळाचार झाला, तळी भरली, नैवेद्य दाखवला की त्याच्यानंतर सोडू शकता. अशा पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीनं जरी तुम्ही हे नवरात्र केलं तरीही चालू शकतं. देवाला काय प्रिय आहे तर तो आपला भाव आपण किती मनापासून करतोय हे देवाला प्रिय असतं. तर तुम्ही जे काही करताय ते शुद्ध अंतःकरणापासून करा, मनोभावे देवाची सेवा करा. जमलं तर तुम्ही मल्हारी सप्तशतीचे पाठही करू शकता. ते कसे करायचे तर त्याचाही व्हिडिओ मी या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, त्याचीही लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन जाते. तर तिथं तुम्हाला सगळ्याच गोष्टींची माहिती मिळून जाईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर मी सांगितलेली ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर हाईप ऑप्शन आला तर तुम्ही व्हिडिओला हाईप करायलाही विसरू नका. माझे असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवायचे असतील तर समोरील बेल आयकॉनही प्रेस करा. तुमच्या आयुष्यातील सगळे विघ्न संकट दूर होत हीच खंडेरायांचरणी प्रार्थना. धन्यवाद.